टॉससाठी या, वेळ जास्त घेऊ नका. आजच्या दिवसामध्ये 5 स्टार चषक 2024 ही स्पर्धा आपण पाहतोय. तर टीम मांगरूळ या टीमनं टॉस जिंकलाय, बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलाय. तर चला टीम मांगरूळ संघ आपण आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्या. चला YODHA XI आपले सलामीची जोडी लगेचच या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहे. अर्जुन तुला शॉक लागलं का? अर्थिंग काय होतं पावसाळ्यात, अर्थिंग भेटत नाही, लागतो. चला लगेचच या ठिकाणी मॅचला करा सुरुवात. YODHA XI आणि टीम चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ दोन षटकाची मॅच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही संघ एक एक सामना जिंकला आणि दुसऱ्या फेरीत या ठिकाणी दाखल झाला आहे. YODHA XI पनवरे वारुण आणि टीम चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या दोन संघामध्ये विद्यमान लढत आपल्याला पाहायला मिळेल.
नेताजी ढेरे आणि संदीप पाटील ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजीवरती चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या टीमचा गोलंदाज अमित. अगदी शंकरदादा मोहिते स्पोर्ट आयोजित दादा चषक या स्पर्धेमध्ये देखील इम्प्रेसिव्ह गोलंदाजी राहिली होती गोलंदाज अमित याची. एक रबर बॉलमध्ये जर पाहिलं तर टीम चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या टीमकडून सातत्याने अमितचं षटक मात्र खूप दमदार राहिलं आहे. पहिलाच बॉल टॅप केला, इथे एक धाव जरूर आली, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जाईल. वेगवान फेकी जरूर केली जाते, तत्पूर्वी मात्र 2 धावा इथे घेतल्या गेल्या. चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळते, चांगलं क्षेत्ररक्षण इथे दर्जेदार इथे क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. 2 धावाल्या धावसंख्येचं खातं उघडले टीम YODHA XI पनुमरे वारुण या टीमचं. 2 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा Netaji Dhere set on fire now. काय फलंदाजी, लाजवाब. प्रत्येक वेळेला या खेळाडूच्या माध्यमातून आपले वेगवेगळे इरादे इथे स्पष्ट होताना पाहायला मिळत आहेत. आणि सध्याच्या घडीला जर पाहिलं तर बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये दर्जेदार कामगिरी राहिले. नेताजी ढेरे नावाप्रमाणे या टीमचा नेता आहे आणि याचमुळे नेताजीला मात्र आघाडीला आणलंय टीम YODHA XI पनुमरे वारुण या टीमनं. काय फलंदाजी, चांगली फलंदाजी ते पाहायला मिळते. पहिल्या बॉलवरती 2 धावा, दुसऱ्या बॉलवरती षटकार, दमदार सुरुवात आणि ज्याची सुरुवात गोड त्याचा शेवट गोड असं नेहमी म्हटलं जातं. इथे मात्र कमी गतीचा बॉल, अगदी अमितची ही खास शैली जरूर आपल्याला पाहायला मिळते, परंतु तत्पूर्वी मात्र इथे घेतल्या गेल्या 2 धावा, व्हाईट बॉल आणि प्लस या 2 धावा इथे अतिरिक्त स्वरूपाच्या 3 धावा इथे आपल्याला पाहायला मिळतील. धावसंख्या 9 या आकड्यावरती, 11 या आकड्यावरती, 11 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. या वेळेस पहा कमी गतीचा बॉल, आता मात्र बॉलला वळवण्यामध्ये अपयशी ठरतोय गोलंदाज अमित. आणखीन एक एक्स्ट्रा धाव मात्र इथे धावफलकावरती लागली जाते. 12 धावा इथे स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक पहिल्या षटकातील आतापर्यंत फक्त 2 बॉलचा इथे खेळ संपलाय आणि 12 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा बॉल सीमारेषा पार, चौकार येताना पाहायला मिळते नेताजी ढेरे यांच्या बॅटमधून. धावसंख्या 16 या आकड्यावरती. 16 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते, चांगली फलंदाजी ते नेताजी यांच्या बॅटमधून. अगदी सुरुवातीच्या पहिल्या षटकामध्ये मात्र एक फ्लाइंग स्टार्ट निर्माण करून दिला आपल्या टीमला, YODHA XI पनुमरे वारुण या टीमला. यावेळेस अप्रतिम दर्जाची गोलंदाजी, कमबॅक केलाय बॉलर अमितने. एक धाव आले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे रनआउटची संधी जरूर असेल. बबलू पाटील अगदी डेंजर झोनला धावत होते, परंतु इथे धावा इथे घेतल्या 2 आणि संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ते 18 या आकड्यावरती. आतापर्यंत 4 बॉलचा इथे खेळ संपलाय, 18 धावा स्कोर कार्डवरती लागल्या गेल्या. यावेळेस पहा खोलो टप्प्याची गोलंदाजी, चांगली गोलंदाजी इथे पाहायला मिळते. थोडासा कुठेतरी उशीर झालाय. 5 बॉलचा इथे खेळ संपलाय, अजून देखील एका बॉलचा खेळ शिल्लक आहे. कुठेतरी पंचांना इथे नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करायची आहे. 5 बॉलचा इथे खेळ संपलाय, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ते 18 या आकड्यावरती. चांगली धावसंख्या. नेताजी ढेरे, बबलू पाटील ही आघाडीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा, वा भाई वा, अप्रतिम दर्जाचा फुल सक्सेसफुल फटका इथे पाहायला मिळतोय. नेताजी ढेरे शेवटच्या बॉलवरती देखील आक्रमक होताना पाहायला मिळालाय. धावसंख्या 24 या आकड्यावरती. या टीमचा एक प्रमुख गोलंदाज, या टीमचा एक अनुभवी गोलंदाज आणि त्याच्यावरती मात्र इथे हल्ला बोल चढवलाय. अमितने मात्र महागडे षटक हाताळले. पहिल्या षटकामध्ये एकूण 24 धावा खर्च केल्या गोलंदाज अमितने. 24 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अजून देखील शेवटचं षटक इथे शिल्लक आहे. तर गोलंदाज राहुल इथे आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र कुठेतरी ज्या धावा अमितने खर्च केल्या त्या धावा मात्र इथे रोखाव्या लागतील. गोलंदाज राहुल यांना इथे पहा, थोडासा कमी गतीचा बॉल, परंतु लॉंग स्टॉप रिजनला क्षेत्ररक्षक धावतोय. एक धाव आले, दुसरी धाव इथे काहीसा नैसर्गिक अडथळा इथे जरूर पाहायला मिळाला. थोडंसं मैदान जर पाहिलं तर पाऊस पडला आणि कुठेतरी निसर्ग झाले, काही ठिकाणी खड्डे देखील इथे पाहायला मिळतात आणि याचाच फायदा मात्र या बॉलवरती इथे टीम मांगरूळ संघाला इथे लाभताना आपल्याला पाहायला मिळाला. धावसंख्या 26 या आकड्यावरती. यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल टीम मांगले संघ आणि टीम या बॉलवरती देखील संदीप पाटील यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय, चौकार आलाय. चौकारनंतर टीमची धावसंख्या वाढली जाते. धावसंख्या 30 या आकड्यावरती. YODHA XI पनुमरे वारुण या टीमची सुरुवात मात्र इथे दमदार इथे पाहायला मिळाली. तर मोरिया स्पोर्ट निगडी आणि टीम रोहन स्मृती मांगले हा संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. यावेळेस आणखीन एक दर्जेदार स्ट्रोक, बॉल जातोय, हवाई हल्ला संदीप पाटील यांच्या बॅटमधून बॅक टू बॅक दुसरा मोठा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. षटकार आलाय. षटकार नंतर टीमची धावसंख्या 36 या आकड्यावरती. एक मोठी धावसंख्या उभारली ती टीम मांगरूळ संघाच्या विरोधामध्ये. सुरुवात मात्र थोडीशी खराब जरूर पाहायला मिळाली टीम मांगरूळ या टीम कडून, कारण की अमित या गोलंदाजाने 24 धावा खर्च केल्या. अगदी पहा शफल झाले, त्यानंतर मात्र जागा बनवली आणि फटका खेचला. षटकाराने 6 धावा इथे पुन्हा पाहायला मिळाल्या. संघाची धावसंख्या 36 या आकड्यावरती, 36 धावा.
चादर काढतो नाही तर पडल.
यावेळेस आणखीन एक दमदार स्ट्रोक. आता मात्र संदीप पाटील आक्रमक दर्जाची बॅटिंग, बॅक टू बॅक दुसरा षटकार इथे पाहायला मिळाला. वैयक्तिक धावसंख्या जर आपण पाहिली तर आतापर्यंत 4 चेंडूमध्ये 18 धावांची वादळी खेळी इथे पाहायला मिळाले. Sandeep Patil set on fire. आता मात्र टीमला इथे अडचणीत आणणारी बॅटिंग इथे पाहायला मिळते. काय बॅटिंग पाहायला मिळेल. एका बाजूला नेताजी ढेरे हल्ला करत असताना दुसऱ्या बाजूला संदीप पाटील हे देखील सांगून जात आहेत, मी देखील शांत बसणारा खेळाडू नाही, मी देखील YODHA XI या टीमसाठी कित्येक काळ संघर्षाचा खेळ आहे. आणि ते मात्र थोडासा खराब स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळालाय. विकेट किपर स्वतः अमित बॉल पर्यंत पोहोचतील तोपर्यंत मात्र एक सिंगल. धावसंख्या 37 या आकड्यावरती, 43 या आकड्यावरती, 43 धावा.
षटकार आला ना का समोरच्या वासामुळे एक षटकार कमी झाला.
तर 43 धावा धावफलकावरती लागले गेले. अगदी दोन षटकाच्या मॅच मध्ये ही धावसंख्या मात्र आजच्या दिवसामधील सर्वोच्च धावसंख्या इथे पाहायला मिळते. आणखीन एक रुबाबदार स्ट्रोक, बॉल सीमारेषा पार, शेवटच्या बॉलवरती प्रहार केलाय नेताजी ढेरे यांच्या बॅटमधून येते षटकार. 49 धावा आणि 12 चेंडूमध्ये आता करायच्या आहेत 50 धावा. टीम चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ या टीमला पहिल्या षटकामध्ये 24 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 25 धावा, 49 धावा इथे कुठल्या गेल्या योद्धा 11च्या माध्यमातून. 50 धावांची गरज.
इथे गरज आहे जिंकण्यासाठी टीम मांगरूळला 50 धावांची आणि टॉस केला जाईल टीम मोरिया स्पोर्ट निगडी आणि टीम रोहन स्मृती मांगले या दोन संघामध्ये केला जाईल टॉस. 2024 या क्रिकेटच्या पर्वामध्ये मांगले हा संघ रोहन स्मृती या नावाने आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या लगेचच YODHA XI आणि टीम मांगरूळ लगेचच आपले सलामीची जोडी पाठवा.
मांगरूळ संघासमोर 12 चेंडू आणि 50 धावेचं आव्हान. जवळपास 25 धावेच्या सरासरीने या मॅचमध्ये आपल्याला खेळावं लागेल. जर का एका षटका प्रति षटकामध्ये 25 धावा जमाव्या लागतील. आता मात्र मॅच आपल्याला पाहायला भेटते मैदानाच्या आतमध्ये, ती म्हणजे YODHA XI पणुंब्रे आणि मांगरूळ संघ. आक्रमक फलंदाजी आपल्याला पाहायला भेटली. नेताजी ढेरे असेल, संदीप पाटील बबलू यांची बॅटिंग असेल. आता मात्र गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक घेऊन आलाय तो म्हणजे संघाचा कोहिनूर हिरा अमित पाटील. निगडी संघ आपला कर्णधार पाठवून द्यायचा आहे. रोहन 11 या संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे नाणेफेकीचा कॉल करण्यासाठी. निगडी संघ स्ट्राईकला ते म्हणजे अमित, नॉन स्ट्राईकला ते म्हणजे रोहन. गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक घेऊन आले ते म्हणजे अमित पाटील.
पहिला चेंडू स्पीडला बीट होतोय फलंदाज, निर्धाव असा चेंडू काहीसा समजला नव्हता. भन्नाट वेग आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला भेटतोय अमित पाटील याच्या गोलंदाजीमध्ये. पहिला चेंडू निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला भेटतोय. चांगला चेंडू, निर्धाव चेंडू, पुन्हा एकदा चांगला चेंडू आपल्याला पाहायला भेटतोय. निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला भेटतात या मॅचमध्ये. जर का या मॅचमध्ये निर्धाव चेंडू गेले तर मॅच खूप लांब पर्यंत जाऊ शकते, कारण ज्या पद्धतीचा रन रेट पाहिजे 12 चेंडू आणि 50 धावेचं आव्हान, आता मात्र 10 चेंडू आणि 50 धावेचं आव्हान. एक्के दुक्के से कोई नहीं चलने वाला यहाँ पे. मोठे मोठे फटके खेळावे लागतील या ठिकाणी फलंदाजाला. वाईट चेंडू या ठिकाणी पंच घोषित करतायत. अतिरिक्त उसळी या ठिकाणी चेंडूने घेतली होती. आता मात्र गोलंदाजी आपल्याला ज्या पद्धतीची पाहायला भेटते मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू, चांगला चेंडू या ठिकाणी बघूया किती धावा जमतात. एक धाव कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेचा कॉल होतोय का बघूया. दुसऱ्या धाव कंप्लीटचा प्रयत्न या ठिकाणी फलंदाजाचा. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, सर्व काही या चेंडूवरती आपल्याला पाहायला भेटलं. दोन्ही चोरट्या धावा या ठिकाणी या फलंदाजाने घेतल्या. आता मात्र संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 3. पुढचा चेंडू, चांगला चेंडू टोलवला. या चेंडूवरती धावा किती जमतात बघूया. पंच धावा देत आहेत 4. चांगला फटका म्हणावा लागेल या ठिकाणी. पुढचा चेंडू, चांगला चेंडू, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता. एक धाव कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेचा कॉल होतो का? एका धावेवरती समाधान म्हणावं लागतंय. गोलंदाज चेंडू शोधतायत. या ठिकाणी 2 धावा पंच घोषित करतायत. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 9, बिनगडी बाद 9. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते या षटकामध्ये आपल्याला अमित पाटील यांच्याकडून.
पुढचा चेंडू, या चेंडूवरती आक्रमक हल्ला, चेंडू जातोय सीमा रेषा पार, येतो एक दणदणीत षटकार. अमित पाटील यांच्या गोलंदाजीवरती आक्रमक हल्ला पाहायला भेटतोय या ठिकाणी फलंदाजाकडून. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 15, बिनगडी बाद 15. आता मात्र 6 चेंडू आणि 35 धावेचं आव्हान मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय. आता गोलंदाजी मार्कवरती कोण गोलंदाजीला येणार हा मात्र प्रश्न मैदानाच्या आतमध्ये YODHA XI या संघासमोर आपल्याला पाहायला भेटतोय. थोडीशी टीम मीटिंग चालू आहे, कोणता गोलंदाजी चांगली गोलंदाजी करतोय हा आपल्याला पाहायला भेटतोय. आणि आता मात्र आकाशच्या हातामध्ये चेंडू. ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स पहिल्या मॅचमध्ये जा राहिला होता आकाश यांचा गोलंदाजी मार्कवरती, त्या पद्धतीचा परफॉर्मन्स आता मात्र आपल्याला या षटकामध्ये पाहायला भेटतोय का ते पाहायला भेटेल. गोलंदाजी मार्कवरती आता मात्र आकाश. 6 चेंडू 35 धावेचं आव्हान. पहिला चेंडू हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न होता, या मात्र चेंडूवरती किती धावा जमतात बघा. एक धाव कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेचा कॉल. चांगली रनिंग आपल्याला पाहायला भेटते. एसटी रक्षक या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण, तिसऱ्या धावेचा कॉल, डायरेक्ट हिटचा प्रयत्न, खराब क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा चौथ्या धावेचा कॉल या ठिकाणी. 3 धावेवरती मात्र या ठिकाणी समाधान मानावं लागतंय फलंदाजाला. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला भेटलं होतं. आता मात्र 5 चेंडू आणि 32 धावेचं आव्हान. मॅचमध्ये काही होऊ शकतं. ज्या पद्धतीच्या मॅचेस आपल्याला पाहायला भेटतात मैदानाच्या आतमध्ये, रबर बॉलची ही स्पर्धा, या स्पर्धेमधले YODHA XI पनुमरे या संघाची. चेंडू उडवलाय, भिरकावून दिलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार, येतो एक दणदणीत षटकार. आकाश याच्यावरती आक्रमक हल्ला. मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण करणारे हे षटक आपल्याला पाहायला भेटतंय. अतिशय चांगली फटकेबाजी करतोय अमित. आता मात्र एसटी रक्षकांनी येऊन आकाशशी केलेली बातचीत बघूया, या बातचीतमध्ये काय सांगितलं आणि कोणता चेंडू टाकतोय ते आपल्याला पाहायला भेटेल. अनुभव, अनुभव, अनुभव आणि अनुभव, या चेंडूवरती अनुभवांची खेळी आपल्याला पाहायला भेटेल.
आकाशाचा पुढचा चेंडू, चांगला चेंडू, एक तिखट मारा या ठिकाणी चेंडूवरती आपल्याला पाहायला भेटते. वन बाउन्स आपल्याला पंच घोषित करतायत. अतिशय चांगला चेंडू आपल्याला पाहायला भेटतोय. अनुभव असेल यष्टी रक्षकाचा, अनुभव असेल बॉलरचा, आणि या चेंडूवरती निर्धाव असा चेंडू. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला भेटते आकाशाची. एक तेरी तो एक मेरी त्या पद्धतीचा चेंडू होता आकाशाचा. निर्धाव असा चेंडू. आकाशाचा पुढचा चेंडू, चांगला चेंडू, त्रिपळाची गडी बाद होतोय, पवेलियन मध्ये परततोय. अतिशय चांगला चेंडू, वेगवान चेंडू आकाशाच्या स्वरूपात आपल्याला पाहायला भेटला. गडी बाद होतोय, पहिला झटका बसतोय या ठिकाणी मंगरुळ या संघाला. एक मोठं आव्हान, 50 धावेचं आव्हान होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना मात्र मोठे फटकेबाजी करत होता फलंदाज, आता मात्र पवेलियन मध्ये परततोय. नाणेफेकीचा कॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय मांगले आणि निगडी या संघाचा. चांगला चेंडू या ठिकाणी आकाशांचा. मॅच मध्ये मात्र आता या ठिकाणी पूर्ण YODHA XI या संघाकडे झुकताना पाहायला भेटते. पुढचा चेंडू आकाशाचा, चांगली गोलंदाजी या ठिकाणी म्हणावं लागेल का खराब चेंडू आपल्याला यष्टीरक्षक पाच सांगतायत. पंच या ठिकाणी घोषित करतायत वाईट चेंडू, अवांतर धावेत भर पडते. चांगला चेंडू, निर्धाव असा चेंडू. YODHA XI संघ हा आपला दुसरा सामना विजयी होतोय. अतिशय चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला भेटली होती नेताजी डेरे आणि संदीप पाटील यांच्याकडून.